नगरच्या रहिवाशी इथं वरची डीपी आहे ना, वसंत सेंटरच्या पाठीमाग वायर जळाली. एम एस सी बी ला सांगितलं, अजून इथल्या एक्स नगरसेवक लोकांना सांगितलं, तरी पण काही दखल घ्यायना. कारण की आता हे नाही का पुनर्वसनचं चालू आहे आता, मग आम्ही इथली घरं खाली करत नाही ना, त्याच्यासाठी आमच्यावर असा प्रेशर टाकायला लागले की पाणी नको, लाईट नको, मग आता तुम्ही घर खाली करून जा. याच्यामुळं मला ह्या लाईटीचा प्रॉब्लेम कोणीतरी सॉल्व्ह करावा असं आम्हाला वाटतंय. तुमच्या मार्फत जर झाला सॉल्व्ह तर चांगलंच आहे. लेकरांचा अभ्यास बुडायला लागलाय, खाण्यापिण्याचं वांदा आहे, सगळं वांदा झालं इथं, लाईट नाही, पाणी नाही.
आम्ही ती लाईटवाल्याला फोन कर करू बेजार आहे, पण ते आमच्याकडे काय विना, तेच सारखं फोन करतात. आणि मरणाची लेकरं आजारी पडायला लागले त्या पावसामुळे, मच्छर बिच्छर सगळं आमच्या ताटात ह्याच्यात कशात चालल्यात, अंधारात मांजरे यायला लागल्यात, घुशी चावल्या मला तर दोन आणि चिसुंदर येतात. आता कसं काय करायचं? घुशी एकीकडून ताटात खाते आणि मी एकीकडून ताटात खाते.
काय सांगाल ताई, तुमच्याकडे लाईटीचा प्रॉब्लेम कधीपासून आहे आणि तुम्हाला काय त्रास होतो?
पंधरा दिवस झाले लाईटी नाहीत, लेकरांना मच्छर हे चावायला लागले, डेंग्यूची साथ निघाली आहे, लेकरांना सारखे आजार व्हायला लागले.
किती दिवस झालं लाईट?
आज पंधरा दिवस झालं लाईटी नाहीये.
तुम्ही एम एस सी बी ला फोन केलता?
हो, सगळ्यांना केलता.
त्यांचं म्हणणं काय?
काय?
काय सांगाल ताई, तुमच्याकडे लाईटीचा प्रॉब्लेम कधीपासून आहे आणि तुम्हाला काय त्रास होतो?
पंधरा दिवस झाले लाईटी नाहीत, लेकरांना मच्छर हे चावायला लागले, डेंग्यूची साथ निघाली आहे, लेकरांना सारखे आजार व्हायला लागले.
किती दिवस झालं लाईट?
आज पंधरा दिवस झालं लाईटी नाहीये.
तुम्ही एम एस सी बी ला फोन केलता?
हो, सगळ्यांना केलता.
त्यांचं म्हणणं काय?
इकडे लई प्रॉब्लेम आहे लाईटीचा, पाणीचा, साफसफाई नाही, काय नाही. महिनाभर झालाय लाईट जाते, पाऊस येतोय, माणसं परेशान होतात, कोण नाही इथं बघायला. पुनर्वसन चालू आहे म्हणून कोण लक्ष नाही द्यायला लागला इकडे. आता अंधार अंधारात कसं बसायचा? छोटे छोटे लेकर आहे, माणसं आहे, म्हातारे आहे, कोण आहे त्यांना बघायला? इकडे कोणाचं लक्ष नाही आनंदनगरमध्ये.
कोणाच्या दबावाखाली लाईट कापल्या जाते, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, असं काही आहे का?
आता कोण कोणाचं नाव घ्यायचं, कोणाला सांगायचं? कोण बघायला तरी पाहिजे ना इकडे. आता कोण कोण आहे, कोण काय करतंय, कोणाला माहित पडत नाही. पण त्रास तर माणसांना होता ना, जे राहते इथे, जे रहिवासी आहे त्यांना त्रास होतो इकडे. किती पाऊस आहे, किती काय आहे, घुस आहे, चू आहे, उंदीर आहे, काय काय आहे इथं मरून पडले, साफसफाई नाही, आजारी पडायला लागले माणसं, दवाखाना फुल आहे, कुठून येणार आहे गरीब माणसं आहे, कुठे पैसे खर्च करणार आहे दवाखान्यातनं? मग कोणी लक्ष द्यायला पाहिजे ना इकडं. किती माणसं मेले, डेंग्यू चालू आहे, काय चालू आहे, पण कोण नाही ध्यान द्यायला इथं. कोणाला सांगायचं, कोणाला करायचं, कोणतरी बघायला पाहिजे ना. आता हे उठणार आहे म्हणून कोण लक्ष नाही द्यायला लागला, संपलं. आता कोणाला काही घेणं देणं नाही इकडं. जवळ सगळ्यांचं काम असतंय, इलेक्शन असतंय, वोटिंग.